जळगाव जिल्ह्याच्या चोपडा शहरात सुंदर असं साडेतीनशे वर्षे पुरातन आनंदी भवानी मातेच्या मंदिरात नवरात्रनिमित्त दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर महिलांसह भाविकांनी गर्दी केली आहे. या पुरातन आनंदी भवानी मातेच्या मंदिरात आपल्या मनोकामना पूर्ण होत असल्याने चोपडा शहरासह महाराष्ट्रभरातून नवरात्रीमध्ये आनंदी भवानी मातेचे दर्शन घेण्यासाठी भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर येत असतात. नऊ दिवस भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी येते.
आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होते आहे. आम्ही दरवर्षी इथं भवानीच्या दर्शनाला येतो. आई जगदंबा हे एक एक आदिशक्ती आहे आणि एक महिलांमध्ये सर्व शक्तीचं स्वरूप म्हणून आईचं कौतुक आहे. बस अशा आईला आमचं खूप खूप नमन आणि सर्वांना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा.
आज नवरात्र सुरू झालेली आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे फार पुरातन मंदिर आहे. अनेक लोकांचं श्रद्धास्थान हे मंदिराला आहे आणि अनेक वर्षापासून नियमितपणे नवरात्रीचे नऊ दिवस सकाळ संध्याकाळ दर्शनाला, आरतीला येत असतो. आणि सर्वसाधारणपणे असं दिसतं की लोकांची भावना ह्या या अलीकडच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याच्यामुळे नेहमीच नतमस्तक होताना आनंद होत असतो.
<laughs> नाही, दरवर्षी येतो आम्ही, नऊ दिवस येतो ना देवीला.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, chopda jilha jalgaon.
Loknayak news.